जिल्हा हॉटेल्स अँड रेस्टॉरंट ओनर्स असोसिएशनचा अध्यक्ष आहे. आजचं बंद एक निषेध म्हणून बंद ठेवण्यात आलेला आहे. तो जाचक लायसन्स फीज आणि जाचक वॅट संदर्भामध्ये आहे. हायकोर्टाच्या आदेशाप्रमाणे राज्य सरकार लायसन्स फीमध्ये दरवर्षी दहा टक्केच्या वरती वाढू शकत नाही, तरी त्यांनी यावर्षी पंधरा टक्के लायसन्स फीज वाढवलेली आहे. तर आमचं म्हणणं आहे की तुम्ही पाच टक्के लायसन्स फीज रोल बॅक करा आणि दहा टक्के जे तुम्हाला आदेश आहे त्याप्रमाणे तुम्ही लायसन्स फीज वाढवा आमची. आणि दुसरा मुद्दा आहे आजचा बंद निषेधसाठी, तो आहे वॅट टॅक्स, जो दहा टक्के आम्हाला कस्टमरकडनं घेऊन सरकारला भरायचा आहे. तो कस्टमर द्यायला तयार नाही इतक्या वर्षापासून. आमची मागणी पहिल्यापासून आहे की हा टॅक्स तुम्ही फर्स्ट पॉईंटला नेऊन लावा, जिथं लिकर तयार होते, जिथं तुम्ही ड्युटी घेता तिथंच तुम्ही एक टक्का घेतला तरी तुम्हाला याच्यापेक्षा बऱ्यापैकी जास्त रेव्हेन्यू मिळेल. शंभर टक्के लिकर सेलमधून नव्वद टक्के लिकर सेल हा वाईन शॉपवरतून होतो, जिथं वॅट नाही लावलेला गव्हर्नमेंटनी. जिथं लिकर बारमध्ये विकलं जाते त्याचं प्रमाण फक्त दहा टक्के आहे. त्या दहा टक्क्यावरती दहा टक्के टॅक्स घेऊन सनी आम्हाला भरावा लागतो. तर हा अन्याय आहे ह्या लायसन्सवरती. आमचं म्हणणं आहे की तो इथून आमचा झिरो करून टाकावा आणि फर्स्ट पॉईंटला त्यांना पाहिजे तेवढं तो वाढू शकता आणि त्यांना फर्स्ट पॉईंटवरती पहिल्याच दिवशी माल विकायच्या पहिले टॅक्स त्यांना मिळून जातो.
अ, राज्य पातळीवर राज्य पातळीवर तुम्ही काय काय प्रयत्न केले आतापर्यंत?
याच्यासाठी आम्ही निषेध करून बंद ठेवलेला आहे. आतापर्यंत खूप वर्षापासून आम्ही कंटिन्यू करस्पॉन्डन्स करतोय, राज्य शासनाला करतोय, प्रशासनाला करतोय, मंत्री महोदयांना करतोय कन्सर्न, पण काही फरक पडत नाहीये. म्हणून आम्ही हा बंदचा मार्ग स्वीकारलेला आहे. आज बंद ठेवलंय, जवळपास पूर्ण राज्यामध्ये बंद आहे. काही लोकांचं तर पाचपर्यंत म्हणजे काही लोकांचं पूर्ण बंद आहे. जरी काही फरक नाही पडला तर आणि शासन जेव्हा आता पद चर्चेला बोलत तेव्हा जरी काही फरक नाही पडला तर आम्ही आमचा लायसन्स रिन्यू न करण्याचा पण निर्णय घेऊ शकतो.
अ, याच्यावर किती महसूल, आजचा महसूल किती म शासनाचा भरू शकतो?
आजचा फक्त शहरामध्ये एक सहाशे पन्नास लायसन्स आहे औरंगाबाद जिल्ह्यामध्ये, त्यातले अडीचशे ते तीनशे लायसन्स शहरामध्ये आहे. एक टोटल टर्नओव्हर जर बघितला तर अडीच ते तीन करोड रुपयाचा टर्नओव्हर आजचं फक्त मिस केलेला आहे व्यापाऱ्यांनी.
राज्यभरामध्ये असा किती अ, हे परिणाम होऊ शकतो, अंदाजे किती परिणाम आहे?
नाही, राज्यभराचं मला नाही फिगर देता येणार, नाही नाही देता येणार, कारण की
सर, समजा अ, तुम्ही सांगितलं का नूतनीकरणासाठी पंधरा टक्के वाढ केली, तर त्याच्या किती वाढ होणार आहे आणि त्याच्यामुळं तुमच्या
आमची आता मागच्या वर्षी लायसन्स फीज होती आठ लाख सव्वीस हजार पाचशे पंचवीस, जे पंधरा टक्के वाढून यावर्षी नऊ लाख पन्नास हजार पाचशे रुपये आम्हाला भरणं आहे तीस तारखेच्या अगोदर. जे आमचं म्हणणं आहे की तुम्ही पंधरा टक्के वाढतो, दहा टक्के वाढवा, आम्ही भरतो.
सर, ही मागणी खूप दिवसापूर्वीची आहे, इतक्या दिवसापासून दरवर्षी.
नाही, दरवर्षी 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 नाही, ती मागणी वॅट वॅट संदर्भात आहे, जी आम्ही खूप वर्षापासून मागणी आहे, ते पण सरकार कधी धरत नाही किंवा कमी करत नाही, अजून पण
हां, वॅट मग वॅटची मागणी पण तुमची
मान्य केलेली नाही आतापर्यंत. आणि नाही नाही आंदोलन नाही करत आम्ही लोक.
मग याच्या आधी काही नंतर आंदोलन वगैरे तुमचा काही निदर्शन?
आंदोलन करून काय करा, हे म्हणजे जीवनावश्यक वस्तू नाही आहे ना.
अच्छा, स्ट्राईक स्ट्राईक.
आंदोलन कसं करणार म्हणजे आम्हाला सिंपती कोणाची मिळणार आहे, लोकांची मिळणार नाही आहे.
हम्म, हम्म.
लोकसंख्येची मिळणार नाही, कारण की एक कमी वर्ग आहे जो या व्यवसायामध्ये निगडीत आहे, कमी वर्ग आहे जो पितो, जनसामान्य माणसांची काही गरज नाही आणि जीवनावश्यक वस्तू नसल्यामुळे आंदोलन करून काही उपयोग नाही आहे.
हम्म.
पण
बरं, हे बंदचं अजून जरा तुमच्या मागण्या मान्य झालं तर बंदमध्ये अजून तुम्ही वाढवू शकता का काय?
नाही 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 आम्ही फक्त लायसन्स रिन्यू न करण्याचा निर्णय घेऊ शकतो.
अच्छा. त्याच्यावर काय परिणाम होईल सर?
तेव्हा तेव्हा शंभर टक्के कस्टमरला तेव्हा सरकारला फरक पडेल, कारण की नऊ लाख पन्नास हजार रुपये पर लायसन्स, सहाशे लायसन्स एका जिल्ह्यातून, तर तुम्ही विचार करा की गव्हर्नमेंटला एका दिवसामध्ये येणारा रेव्हेन्यू मिळणार नाही, तर महाराष्ट्रात किती मोठा रेव्हेन्यू.
एक. हम्म.
या सरकार चालतंच लिकरवरती आणि त्यात कोणी लायसन्स रिन्यू केलं नाही की तुम्ही हे दहा टक्के मागे घ्या, फर्स्ट पॉईंट तुम्ही अर्धा टक्का एक टक्का किती पण लावा, आमचं ऑब्जेक्शन नाही, कारण की लोक आम्हाला देत नाही, आम्हाला आमच्या घरात आमच्या खिशात भरावं लागतं, जे आम्हाला परवडणार नाही.
काय आव्हान काय काय आव्हान करसान तुम्ही शासनाकडे? हम्म.
आणि लायसन्स फी तुम्ही जी दहा टक्के दरवर्षी वाढत दिलं, कधी कुठेतरी त्याला थांबलं पाहिजे, कधीतरी थांबलं पाहिजे.
हम्म.
म्हणजे न कळत अतिरिक्त भार सर्वसामान्य माणसावर पडतोय.
पडतोच ना शेवटी. आता मी पण कस्टमरकडे वसूल करेल, तर मी कस्टमरला किती वाढून दरवर्षी किती पैसे वाढवणार आहे आणि तो कधीपर्यंत सहन करणार आहे?
हं.
मग तो काय करतो, इलिगल दारू पितो, चुकीची दारू पितो, चुकीच्या ठिकाणी जाऊन पितो, जिथं स्वस्त मिळते तिथं पितो, परराज्याचा माल आलेला तो पितो. मग शेवटी अल्टिमेटली गव्हर्नमेंटचं पण नुकसान होतं, लायसन्सचं पण नुकसान होतं,
हम्म.
मग याच्यामध्ये डुप्लिकेट दारू वगैरे असं काही
सगळं होतं ना. पकडतो आपण, किती वेळा बघतो प्रेसमध्ये आलेले की इथं माल पकडला गेला, तिकडे माल पकडला गेला, लोकांनी कारखाने टाकले दारू बनवायचे, जुन्या बाटल्यांमध्ये नवीन माल दारूवरून परत सील करून माल विकला जातो. हे सगळं चालत येते. हे का चालतंय की गोष्टी महाग झालेल्या आहे, लोकांना स्वस्त पाहिजे.
सर, सरकारला किती दिवसाचा अल्टिमेटम?
तीस तारखेला आम्हाला लायसन रिन्यू करायचं आहे, आज तारीख वीस आहे, दहा दिवस हातामध्ये आहे.
हं.
सरकारने त्वरित निर्णय घ्यावा तीस तारखेच्या आतमध्ये, आम्ही लायसन्स रिन्यू करणार नाही. हे पण मी एकटा नाही ठरवू शकत, राज्यस्तरावर ते सगळे जिल्ह्याचे प्रतिनिधी मिळून ठरवतील.
या संदर्भात काही बैठक वगैरे होणार आहे?
नाही, फक्त करस्पॉन्डन्स होईल गव्हर्नमेंटला. आणि आम्ही असं आता प्रत्येक जिल्ह्याचे लोक फेडरेशनला अटॅच्ड आहे, मुंबईचे आहार संघटनेला अटॅच्ड आहे. हे संघटनेचे लोक आवश्यकता असेल तर आम्हाला म्हणतील तुम्ही पण या, आपण सोबत जाऊ, किंवा आमच्या बिहाफ ते पण गेले तरी आम्हाला काही हरकत नाही. ते लोक आमच्यासाठी पण जातात, सगळ्यांसाठीच बोलतात.
नाही, लायसन्स रिन्यू करण्याचा जो निर्णय तुमचा म्हणजे घ्यायचा आहे तुमच्या राज्यस्तरावर, तर त्या संदर्भात काही बैठक म्हणजे बोलावली का?
तो प्रत्येक राज्यस्तरावरती होईल. हां, आजकाल व्हॉट्सअपवरती बसल्या बसल्या सगळ्या गोष्टी
राज्याची काही बैठक, तुमची संघटनेची काही बैठक?
तुमच्या असोसिएशनची काही?
होतात, झूम कॉल असतं, असोसिएशन असते, प्रत्येक असोसिएशनचा जे हेड असतो तो झूम कॉलवरती असतो, व्हॉट्सअप ग्रुपवरती असतो,
अच्छा.
सर, या निमित्ताने या निमित्ताने तुम्ही सरकारला काय आवाहन करणार शेवट?
सगळ्या गोष्टी शेअर होतात. काहीच नाही, दहा टक्के रोल बॅक करून सगळे फर्स्ट पॉईंटला पैसे लावावे आणि आमची जी दहा टक्केची दरवर्षी वाढ आहे कुठेतरी थांबण्यात यावी.
चालेल, धन्यवाद सर. हॉटेल अँड रेस्टॉरंट बारच्या असोसिएशनच्या वतीने आज संप पुकारलाय, काय मागणी आहे तुमची?
मागणी ही आहे की अ, जे लायसन फी हाईक केलेली आहे त्यांनी, दरवर्षी दहा टक्के करतात, तर यावर्षी पंधरा टक्के केलेली आहे. त्याच्यामुळे तो जाचक होतो. आणि दुसरी गोष्ट, वॅट लागू जे केलेलं आहे, वाईन शॉपला वॅट लागू अ, लागू नाही आहे आणि आम्हाला वॅट लागू आहे.
हं. तर याच्यामुळं काय परिणाम होत आहे तुमच्या व्यवसायावर?
बिझनेस कमी होत चालला ना.
हं.
बरं, याच्या शासन स्तरावर क- काय प्रयत्न केले का तुम्ही, काय हे क- कमी व्हावा?
काय वेळोवेळी डेलिगेशन देतो आम्ही, पण काय त्याचं काही दखल घेत नाही.
अच्छा.
दखल घ्यायलाच पाहिजे ना.
काय पाठपुरावा केला शासन स्तरावर तुम्ही?
पाठपुरावा काय असोसिएशन आता जे ठरवलं ते ठरवलं.
नाही, तुम्ही संबंधित मंत्री किंवा प्रशासकीय वरिष्ठ अधिकाऱ्याशी काही पत्रव्यवहार केला आहे?
पत्रव्यवहार केला काय?
पत्रव्यवहार असोसिएशन मार्फत चालू.
अच्छा.
सर, नकळत भार हा सर्वसामान्य माणसावर पडतो, तर मग सर्वसामान्य माणूस पण त्यापासून तुटेल.
नाही, बिझनेसवर पडतो. आम्ही त्यांना करणार आणि जा, जास्ती रेट आम्ही वाढवले गेले तर आमच्याकडे कस्टमर कमी होणार. लोक वाईन शॉपून घेतील, धाब्यावर बसतील.
मग नकळत इलिगल जे व्यवसाय त्याला
हा इलिगल व्यवसाय ऑटोमॅटिकली रेज होणार, वाढणारच ना तो.
नाही, आता
वाईन शॉपून घेतल्यानंतर एक तर कन्झ्युमर घरी पितील किंवा मग धाब्यावर पितील.
नाही, प परवान्याच्या नूतनीकरणासाठी पण पंधरा टक्के वाढ केली, तर ते त्याचा काय परिणाम होणार आहे?
हो, त्याचा पण म्हणजे बिझनेसवरतीच परिणाम होतो ना. आणि ॲज अन सिटीजन टॅक्सेस जे आहे काही लिमिटेशन्स पाहिजे ना.
हं. आता जर पंधरा टक्के केला तर किती अ, रक्कम शासन द दरबारी म्हणजे शासनाच्या तिजोरीत जमा?
इयरली साडेनऊ लाख रुपये रिन्युअल फी.
हं. गेल्या वर्षी किती होती ती?
गेल्या गेल्या वर्षी आठ सव्वा आठ सव्वा आठच्या सव्वा आठ साडेआठ पर्यंत होती.
बरं, हे नाही झालं तर तुम्ही रिन्युअल करणार का नाही करणार शासनाने का त्याच्यावर?
ते आता असोसिएशन, आमच्या असोसिएशन जे आहे ते ठरवतील, त्या हिशोबाने आम्हाला चालावं लागेल.
आजचा बंदमुळं बराच शासनावर परिणाम झाला असेल.
हो, निश्चितच होणार ना, सेल वगैरे नाही होणार.
किती अंदाजे किती महसूल बुडाला असेल छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातून?
आता थ्रूआउट महाराष्ट्रामध्ये करोड रुपयाचा महसूल होणारच ना.
आज महाराष्ट्रामध्ये चालू आहे पूर्ण बंद.
लगभग जवळपास नाईन्टी पर्सेंट तरी
जिल्ह्यामध्ये किती बिअर बारचे लायसन्स आहे आणि किती रेस्टॉरंट आहे?
साडेसहाशेच्या लगभग आहेत
अच्छा. तर त्यांच्या
आणि शहरी भागामध्ये अडीचशेच्या आसपास आहे.
आता तुम्ही शासनाने ह्या संपाची पण दखल घेतली नाही तर पुढचा आंदोलनाचा पवित्रा काय असणार आहे तुमचा?
बिझनेस शटडाऊन करावा लागेल. आम्ही रिन्युअल करणारच नाही आमची लायसन.
अ, शासनाला किती दिवसाचा अल्टिमेटम देताय तुम्ही?
अल्टिमेट म्हणजे आता एकतीस पर्यंत फीज भरावंच लागते. शासनाने जर दर कमी केले तर फीज भरू शकतो आम्ही, नाही केले तर मग त्याला नाविलाज राहील रिन्युअल.
तर या निमित्ताने तुम्ही शासनाला काय आवाहन करणार?
आव्हान काय शासनाने आमचं हीच विनंती शासनाला की बा रेट ज्या हिशोबाने होतात दरवर्षी दहा टक्के राईस करतात त्या हिशोबाने करावं आणि वॅट झिरो पर्सेंट करावं.
आपलं नाव?
आपलं नाव सर?
माझं नाव संजय तेजराव मनगटे पाटील,
असोसिएशनचे.
असोसिएशनचा मेंबर आहे.
चालेल. धन्यवाद.